मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव आज मिळाला आहे कारंजा या ठिकाणी सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तसेच अकोलामध्ये सुद्धा सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. आजचा दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा बाजारभाव आपण जाणून घेऊया. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल जर महाराष्ट्रामध्ये बघा महत्त्वाच्या तीन तूर आहे, पांढरी तूर, काळी तूर आणि लाल तूर. या प्रत्येकाचा बाजारभाव महाराष्ट्रात वेगवेगळा असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रात सध्या लाल तूर आणि पांढरी तूर जे आहे सात हजार पाचशे, सात हजार सहाशे, गेल्या काही दिवसामध्ये सात हजार आठशेपर्यंत गेलेली आहे आणि जी काळी तूर आहे ती नऊ हजाराच्या घरात आहे. चला तर महत्त्वाच्या शहर जे आहे अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, लातूर असेल, मारेगाव असेल, उमरेड असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव जाणून घेऊया. चला तर सुरुवात करूया प्रथम मार्केट जे आहे त्या मार्केटपासून. दर्यापूर मार्केट सोळाशे क्विंटल आवक आजच्या मितीला तुरीला आलेली होती. सहा हजार दोनशे ते सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दर्यापूर मार्केटमध्ये आलेला आहे. बासष्ट रुपये किमान बाजारभाव, कमान बाजारभाव सात हजार दोनशे रुपये. कारंजा तेराशे पंच्याऐंशी क्विंटल एवढा रेट आज आवक आलेली आहे. एकोणसत्तर डबल झिरो ते सात हजार चारशे दहा रुपये कारंजामध्ये सर्वाधिक रेट आज एकोणसत्तर ते चौऱ्याहत्तर रुपये कारंजा मार्केटमध्ये. त्यानंतर नागपूर मार्केटमध्ये एकवीसशे बत्तीस क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा रेट आजच्या मितीला तुरीला नागपूर शहरामध्ये मिळाला आहे. वाशिम मार्केटमध्ये तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे तीस रुपये, पंधराशे क्विंटल एवढी आवक वाशिम शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं लातूर मार्केट चार हजार शंभर क्विंटल एवढी उच्चांकी आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे एकोणावीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये पाहायला मिळतो. मलकापूर मार्केटमध्ये सुद्धा सहा हजार चारशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आवक आलेली आहे मलकापूर मार्केटमध्ये तुरीची अठराशे पंचावन्न क्विंटल. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बार्शी सात हजार, पैठण सहा हजार आठशे, कारंजा सात चारशे, वरुड राजुरा सात हजार, लातूर सात दोनशे, अकोला सात चारशे, अमरावती सात तीनशे, चिखली सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, किल्लेधारूर सहा आठशे, दर्यापूर सात दोनशे, बीड सहा हजार आठशे, जामखेड सहा हजार आठशे, शेवगाव सहा हजार नऊशे, औरत शहाजानी सात शंभर, तुळजापूर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव. तसेच पुलगाव सहा हजार आठशे, सिंधी सात हजार, सिंधी सेलू सात हजार, कळंब सात हजार, किल्लेधारूर सहा हजार सातशे, काटोल सहा आठशे, दर्यापूर सात दोनशे, छत्रपती संभाजीनगर सहा आठशे, नागपूर सात दोनशे, वाशिम सात हजार, मूर्तिजापूर सात शंभर, दिग्रस सात हजार, गंगाखेड सात शंभर, नांदगाव सहा हजार सातशे सहासष्ट रुपये. असे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे तूर मार्केट रेट. आपल्या परिसरात तुरीला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.